नमस्कार, तर नव्याच किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत सफरचंदाचा थंडगार आणि टेस्टी स्मूथी ज्यूस. तर मग सफरचंद ज्यूस बनवण्यासाठी काय लागतं तर आपण पाहूयात. एक फ्रेश सफरचंद घ्यायचा, त्याला व्यवस्थित कापून घ्यायचं. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर सफरचंद घेतला आहे. नंतर त्याला व्यवस्थित कापून घेतले अशा प्रकारे आणि नंतर मग त्याच्यावरचे काही पार्ट काढून टाकणे, त्याचा काही भाग काढून टाकला. त्याच्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेणे अशा प्रकारे. फोडी बनवून तयार झाल्या. नंतर मग सफरचंदचे तुकडे मिक्सी जारमध्ये टाकून घेणे. नंतर त्यामध्ये काजू बदाम टाकून घेणे. नंतर दोन चम्मच शुगर टाकणे. आणि त्यामध्ये दोन तीन आईस क्यूब पण टाकून घ्यायचे, जेणेकरून ज्यूस थंडगार होईल. आणि नंतर मग त्यात एक ग्लास दूध टाकून घेणे. आणि त्याला मिक्सीला फिरून घेणे. तुम्ही पाहू शकतात सफरचंदाचा टेस्टी आणि छान ज्यूस बनून तयार आहे. याची टेस्ट पण एकदम छान असते आणि प्यायला पण पौष्टिक आणि खूप थंडगार असतो. नंतर एका ग्लासमध्ये थोडीशी आईस्क्रीम टाकून घेणे, व्हॅनिला किंवा आपल्याला आवडते त्या फ्लेवरनुसार कुठलीही, मी व्हॅनिला टाकली आहे.
आणि नंतर तो ज्यूस त्या ग्लासमध्ये टाकून घेणे. तर मग हा सफरचंदाचा ज्यूस पिण्यासाठी खूप पौष्टिक आणि छान आहे आणि थंडगारसुद्धा. तर मग हा ज्यूस तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की बनवा आणि माझी रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकतात किती अप्रतिम दिसतोय हा सफरचंदाचा ज्यूस. धन्यवाद.